नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी दसऱ्याला सरस्वती पूजनसाठी जी आपण सरस्वतीची रांगोळी काढतो ती तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने काढून दाखवणार आहे. आता बऱ्याच जणींना ही रांगोळी जमत नाही, तर बघा मै मैत्रिणींनो, अशा प्रकारे जर आपण सोप्या पद्धतीने ही काढली तर ही रांगोळी अगदी सुंदर आणि पटकन होते. आता आपल्याला सहा एक एकचे आकडे काढून घ्यायचे आहेत आणि सहा आकडे काढल्यानंतर जो एक आकडा पहिला आकडा आहे त्याच्या पुढून आपल्याला टिपके काढून घ्यायचे आहेत. आपल्याला सहा एक एकच्या आकड्यानंतर सात टिपके काढून घ्यायचे आहे. सात नंतर आपल्याला हे टिपके उतरत्या क्रमाने सहा, पाच, चार, तीन आणि दोनपर्यंत काढून घ्यायचे आहेत. आता हे तीन आणि दोनपर्यंत काढून घ्यायचे आहे. आता एकचा आकडा आपण सहा घेतलेला आहे आणि टिपके सात, सात ते दोन काढून घ्यायचा. आता पहिला एकचा आकडा हा पहिल्या लाईनीला आपल्याला जोडून सरळ रेघ मारून घ्यायची आहे आणि नंतर ती सरळ रेघ आपण पहिल शेवटच्या एकपासून वळून घ्यायची आहे, शेवटच्या एक आकड्याला जोडून घ्यायची आहे. आता दुसरी दुसरा एकचा आकडा आपण घ्यायचा आहे आणि तो दोन नंबरला शेवटून दोन नंबरचे एकला वळून घ्यायचा आहे. आणि आता हा तीन नंबरचा एक आपल्याला तिथून सरळ लाईन मारून हा तीन नंबरचे एकपासून वळून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आता आपले हे तीन एक झालेले आहेत. आता आपल्याला शेवटून जो तीन नंबरचा एकचा आकडा आहे तिथून सरळ रेघ मारून घ्यायची आहे. आपल्याला टिपके बरोबर दिसतात आणि तो तीन नंबरचे एकपासून वळून घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला दोन नंबरचा एकचा आकडा घ्यायचा आहे आणि सरळ रेघ टिपक्यांना मारून परत सुरुवातीच्या दोन नंबरच्या एकमध्ये वळून घ्यायची आहे. आणि आता राहिला शेवटचा एकचा आकडा. आता हा शेवटचा एकचा आकडा सरळ लाईन मारून घ्यायची आहे आणि तीच लाईन आपल्याला उलटी सरळ घेऊन पहिल्या एकला आपल्याला ती जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आता आपली ही सरस्वतीची रांगोळी कंप्लीट झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही सरस्वतीची रांगोळी काढलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा ती लवकर लगेच जमल अशा पद्धतीने मी तुम्हाला ही रांगोळी दाखवलेली आहे. आणि बऱ्याच आपल्या मैत्रिणींना ही सरस्वतीची रांगोळी जमत नाही. तर बघा अशा प्रकारे आता ही सरस्वतीची रांगोळी आपली कंप्लीट झालेली आहे आणि अवघ्या दोन मिनटाच्या आतमध्ये आपल्याला ही रांगोळी कंप्लीट होते.
तर बघा अशा प्रकारे आता आपण याला व्यवस्थित असे टिपके देऊन घेऊया आणि ती रांगोळी अजून सुंदर दिसेल अशा प्रकारे आपण त्याला करून घेऊया. तर अगदी सोप्या पद्धतीने ही रांगोळी आपण मी तुम्हाला शिकवलेली आहे. माझ्या सर्व मैत्रिणी नक्की ही रांगोळी दसऱ्याच्या दिवशी काढतील आणि माझ्या कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणी कोणी ही रांगोळी बघून शिकलेली आहे आणि काढलेली आहे. तर बघा अशा प्रकारे आता ही आपली सरस्वतीची रांगोळी कंप्लीट झालेली आहे आणि त्याला साईडने आपण दोन रेघा आणि एक गोल काढून घेतलेला आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ही सरस्वतीची रांगोळी शिकवलेली आहे. तुम्हाला ही रांगोळी नक्की आवड आवडेल अशा प्रकारे मी ही तुम्हाला शिकवलेली आहे. जर तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा दसऱ्याच्या दिवशी ही रांगोळी जरूर काढा. नमस्कार.